सहकार महर्षी श्री शंकरराव कोल्हे, माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या गटात गेल्या 3 पिढ्यांपासून सोबत असलेल्या लामखडे परिवाराने आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षात आमदार आशुतोष दादा काळे यांच्या उपस्थितीत काळे गटात प्रवेश केला. रामदास लामखडे, अशोक लामखडे, तुकाराम लामखडे, संजय लामखडे, राजेश लामखडे, विपुल लामखडे, प्रमोद लामखडे, शुभम लामखडे, मंगल लामखडे, प्रमिला लामखडे, शैला लामखडे, रंजना लामखडे, गायत्री लामखडे, पूजा लामखडे, काजल लामखडे, शिवानी लामखडे यांच्यासह लामखडे परिवाराने प्रवेश केला. याप्रसंगी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रवंदे गावचे माजी सरपंच कर्मवीर शंकरराव काळे, सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन बाळासाहेब दादा कदम व कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक अनिल बापू कदम, अहमदनगर जिल्हा मार्केट कमिटीचे संचालक सुदामराव भुसे, माळेगावचे माजी सरपंच व काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक चंद्रेसर, कोपरगावचे नगरसेवक आढाव पाटील, ब्राह्मणगाव येथील रहिवासी असलेले व काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक असने पाटील व माहेगाव येथील रहिवासी व शरद पवार बँकेचे मॅनेजर बाळासाहेब काळे, नाशिक लोकशाही न्यूज चॅनलचे अहमदनगर जिल्हा व्यवस्थापकीय संचालक तानाजी लामखडे मामा रवंदेकर व महिला आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते रामदास लामखडे, अशोकराव लामखडे, तुकाराम लामखडे, संजय लामखडे, राजेश लामखडे, विपुल लामखडे, बंटी आणि इतर सर्व लामखडे परिवाराचा सत्कार करण्यात आला. नाशिक लोकशाही न्यूजसाठी तानाजी मामा लामखडे, रवंदेकर, अहमदनगर.